कलियुगात काय पाहिजे होतं, सगळ्या विद्यार्थ्यांनी चार पाच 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 वर्ष दिली असती तुम्हाला. <laughs> आमच्यासारख्यांनी पूर्ण आयुष्य नसतं दिलं, कारण तुमच्याबरोबर राहायचं ना आम्हाला पण. <laughs>
संतांनी मार्ग दाखवला, त्यांचंच उच्चिष्ट आपण सांगतो ना.
होय,
कोणाचं उच्चिष्ट?
संतांचं.
संतांचं.
जसं शिवाजी महाराजांनी चरित्र केलं, तुम्ही काय सांगितलं?
हो
आपण काय म्हणतो, चरित्र सांगण्यामध्ये हा काय चरित्र सांगावं अमक्याने. अरे पण चरित्र घडवणारा कोण किती मोठा,
हो
हो.
त्यानेच जर घडवलं नसतं.
हो हो
आपण एक देवाला फळ फुल वाहत असतो, आपण स्वतः काय करतो, अभिमान धरतो. पण देवाने जर निर्माण केले नसते तर तुम्ही काय व्हाल?
होय
मग खरे उपकार कोणाचे आहेत?
देवाचे.
देवाचे. तसे खरे उपकार कोणाचे? शिवाजी महाराज, तुकोबाराय, ज्ञानेश्वर.
जी.
त्यांच्या चरित्रावरती तुम्ही उड्या मारा की
<laughs> होय.
काय काय चांगलं सांगतो, हरभर चरित्र कोणी केलं?
जी. हो, त्यांनी केलंय.
तुम्ही आम्ही रंगवून सांगू, पण मुळात चरित्रकार कोण आहे?
जी, जी. तेच.
अजूनही ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, शिवाजी महाराज यांच्यावरती केलेली टीका जर का महाराष्ट्र सहन करणार
नाही कर.
हो, नाही करत.
असं उज्ज्वल चरित्र त्यांचं.
जी.
तो किती मोठा असू दे.
थोडं पॉज कर.
कठीण.
हां
मोठ्यांची वाक्य सांगू तुम्हाला, जर शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर सबकी समता होती.
हां
हो.
हे म हे नवी राज्य निर्माण केलं काही नसताना.
जी, जी. हो.
आणि सिंहाच्या तोंडातून घास काढावा ही
हो हो हो
हो, हो.
साधी गोष्ट नाही.
हो हो खरंच आहे.
खरंच.
अख्ख्या भारतावर पाच पाच शाया एका वेळी राज्य करत होत्या त्या काळात. पाच शाही होत्या.
किती विरोधी वर्ग वा, शिवाजीला मारण्याकरता त्याने किती
मग
हो, हो.
किती प्रयत्न केले.
प्रयत्न केले, या प्रयत्नाला वान नाही वा.
हो.
पण अशी मंडळी मिळाली की आम्ही मेलो तरी चालेल, पण शिवाजी
हां.
काय
होता जीवा म्हणून वाचला शिवा.
वाचला शिवा.
<laughs>
हो ना, हो ना.
बाळाजी पण एक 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 आधी लगीन कोंढाण्याचे जगलो तर
मग रायबाचे.
जी.
रायबाचं.
काय श्रद्धा असली पाहिजे
वाह!
हो ना.
वाह!
अशी. साधे मावळे तयार केले बघा.
हो.
का छत्रपतींची पण शक्ती काय असेल, ते ओज काय असेल, तेज काय, की त्यांच्या एका शब्दावर जीव द्यायला तयार होते ते, फक्त एका शब्दावर.
काय
त्यांना जीवत्व काही वाटत नव्हतं.
नाही, महाराष्ट्रामध्ये जी मंडळी आहे ना, या मंडळीची आई तिथला फार धन्यवाद दिलेले आहे.
जी.
धन्यदयाची कुशी
ज्ञानदेव.
ज्ञानदेव.
म्हणून भारत माता जमीन तर आहेच आहे, मग इथल्या बायासुद्धा रत्नाला जन्म देतात मानवाला.
हं. रत्नाला जन्म देतात.
काय जिजाबाईची पुण्याई म्हणा, शिवाजी महाराजासारखं रत्न भेटलं. किती न किती नम्रता म्हटलं.
हो ना, हो ना.
आणि त्याच्यातही पुन्हा तुकोबारासारखी
हां.
जिथे छत्रपती शिवाजी महाराज तुकोबाराला साष्टांग दंडवत घालतात, यावरून तुकोबाराय केवढे असले पाहिजे,
हां. का
नाही केवढे.
हो ना, हो ना.
जी.
काय सामान्य.
आणि म्हटलं तो काशीतला बाळासाहेब काशीद आहे ना,
हां.
हो, हो.
ते मोठं मंदिर बांधून राहिलेले आहे तुकोबारायचं.
जी. हो, हो.
म्हटलं तुम्ही शिवाजी महाराजांनी तुकोबाराची भेट दाखवा, भावी पिढीला कळेल.
वाह! हो, हो.
हो.
विचित्र काल आहे बा. हे वाङ्मय संतांचं टिकलं बा. बापूंनी सुद्धा म्हटलं होतं ना, रामचरित मानसला कल्पित म्हणणारी मंडळी आज आहे.
हा.
आहे.
हो.
दुर्दैव आहे बा. काय हे कल्पित आहे कादंबरीसारखं असं म्हणणार आहे.
दुर्दैव आहे. हं.
उद्या भावी पिढीत त्याच लायकीचं, त्यांना योग्य जर कळालं नाही तर काय म्हणतील, रामायण घडलंच नाही, कादंबरी काय ते लिहिली.
हो, हो, हो. हो. हां. हं.
एक तर मूर्ख असा निघाला, राम मांस खात होता ते.
हं. तो आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
आता काय चिडले बाबा उत्तराखंडातले माणसं, म्हणजे त्याला गोळी घालून मारून टाकलं
हो, हो.
हा, ते अयोध्येचे संत.
हो, हो.
आणि आपल्या माणसाने आणि असं म्हणावं, एवढी दुर्दैवाची गोष्ट आहे.
हो ना, हो ना.
आज रामायणासारखं काय नाही,
ग्रंथ.
ग्रंथ आहे.
आहे तुलसीकृत रामायण आहे.
ते ते जे विधान करा.